इचलकरंजीच्या सर्वांगीण विकासाबरोबरच जगाच्या पाठीवर शहराची ओळख निर्माण करण्यासाठी आमदार प्रकाश आवाडे नेहमीच प्रयत्नशील आहेत. मात्र विरोधक केवळ आरोपच करत विकास कामात खोडा घालण्याचं काम करतात. त्यामुळं विरोधकांनी इचलकरंजीच्या विकासासाठी काय केलं, कोणती विकासात्मक योजना आणली हे स्पष्ट करण्याची मागणी ताराराणी पक्षाचे इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते यांनी इचलकरंजी इथं पत्रकार बैठकीत केली.
इचलकरंजीच्या सुळकूड पाणी योजनेची त्वरित अंमलबजावणी करावी या मागणीसाठी निदर्शनं करताना कृती समितीनं आमदार आवाडे यांच्यावर आरोप केले. त्यामुळे पत्रकार बैठक घेऊन ताराराणीच्या नेत्यांनी विरोधकांचा समाचार घेतला. विविध उपाययोजनांच्या माध्यमातून आमदार आवाडे शहराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. सुळकूड योजना पूर्णत्वासाठी कालावधी लागणार असल्यानं कृष्णा योजना बळकटीकरणाचं कामही सुरू केलंय. मात्र विकास कामाला साथ देण्याऐवजी विरोधक कोल्हेकुई करत असल्याचा प्रकाश दत्तवाडे यांनी टोला लगावला. आमदार आवाडे यांनी विरोध डावलून कृष्णा योजना मार्गी लावल्यामुळे सध्या इचलकरंजीला पाणी मिळतंय. नव्याण्णव शुद्ध पेयजल प्रकल्प शासनाकडून मंजूर करून आणून त्यासाठी चार कोटीचा निधी उपलब्ध करून दिलाय. सुळकूड योजनेला आवाडे यांचा विरोध नाही, पण ती योजना पूर्ण होईपर्यंत शहराला पाणी मिळण्यासाठी नवीन सात जलकुंभांना मंजुरी आणली आहे. कृष्णा योजना बळकट करण्याचं काम सुरू आहे, पण कृती समितीच्या नावाखाली महाविकास आघाडीचे नेते व्यक्तिगत टीका करण्यात धन्यता मानत असल्याचा आरोप बाळासाहेब कलागते यांनी केला.
जुनी पाईपलाईन रिपेअर करू नये काय, जुना बाबा एखादी करू नये काय, हे रिपेअर करतात. पण अण्णा हे करत असताना सुळकूड योजनेला कधीही अण्णांचा विरोध नाही आहे. सुळकूड योजनेमध्ये अण्णा सगळ्यापेक्षा अग्रसर हे अण्णा आहेत त्या कामामध्ये. त्यांनी हे अण्णांचं नाव घेऊन हे करण्याचा अर्थ नाही, पण त्यांनी जे काल जे बोललेलं हे बेचर आहे. आणि अण्णांनी भ्रष्टाचारचे आरोप केलेले आहेत, बिनबुडाचे हे जे आहेत अण्णांनी केलेली कामं त्यांच्या डोळ्यामध्ये त्यांनी अंजल घालून त्यांनी फिरून बघावं.
महाविकास आघाडीच्या नेत्यांना आमदारकीचे डोहाळे लागले आहेत, त्यामुळे ते प्रत्येक कामात केवळ अर्थ आणि टक्केवारी शोधत दुसऱ्यांवर आरोप करत असल्याचा टोला माजी शिक्षण सभापती राजू बोंद्रे यांनी लगावला. यावेळी नंदू पाटील, दीपक सुर्वे, संजय केंगार, श्रीरंग खवरे, सतीश मुळीक, नरसिंह पारीक, राहुल घाट, नितेश पोवार उपस्थित होते.